लावले ना आयरानामध्ये सगळं तिकडे दिला सोडून सिटी मस्त, तिकडे पाणी होतं थंड, चहा भेटायचा. इकडं काहीच नाही या गायरानामध्ये. काही इकडं तर कोणी येईना, पण सकाळी आले एक दोन केस, ते बी काही म्हणे याची बायको पळाली आणि तिची पोरगी पळाली. ह्याच केस आहे सध्या, वातावरणच ते चालू आहे ना. मी तर लय वैतागले, मला इथं पाणी सुद्धा नाही प्यायला, कोणी येईना बी नाही. तर मग त्याला बरोबर दट्टी देऊन सांगितलं असतं पाणी आण नाही तर चहा आण, कोणी येईनच तर काय. लपडेवाले जेवढे झाले ना का आले का नुसते पळते, कोणी म्हाताऱ्या संग पळालं, कोणी नवतारण्या संग पळत, हेच चालू आहे. पोटा भरा ना त्यांचे भरा ना आमचे भरा, काहीतरी असं मस्त पाहिजे. तर बाई हे नवतरणी पोरगी पळाली, मग तो पोरगा चांगला होता, अशी काहीतरी कहाणीच नाही. म्हातारीच पळू राहिली, नवतरणी कुठे गेली काय माहिती. आज आमचे मोठे साहेब येईल इकडं म्हणून मी इथं आहे, नाही मी बरोबर हॉटेलमध्ये जाऊन बसले असते, सांगितलं असतं ड्युटी चालू आहे माई. नमस्कार नमस्कार. काय
ही आमची कंप्लीट द्यायची.
तुमची?
हा.
मा एक काम करशाल का?
काय?
मला ना कवाची ताण लागेल, मग तुम्ही पाणी घेऊन या, चहा घेऊन या, मग पाहू आपण निवांत.
बर. अहो मला सकाळचं पाणी नाही, अन्न नाही, काहीच नाही.
मग तुमचं मग काय संबंध, माझी ड्युटी, मला पाणी प्यावंच लागेल ना.
आता तुमचं पाणी ते तुम्ही सोय करायची का आम्ही कुठून आणायचं पाणी?
अहो
आमचा इकडे जीव चालला.
आमचं आमचं काम आहे ना तुमची सेवा करायची, मग तुम्ही पण आमची करा ना.
काय छावा?
पाणी चहा.
अहो काय चहा आता इकडं कुठून आणू मी?
अहो असं थोडं,
मी सकाळचा जाम झालो.
अहो काका असं थोडं पुढे जा, तिथं मस्त हॉटेल आहे मुख्यमंत्री, इथे चहा पाणी सगळं भेटत.
असं का?
हा हा.
आणू का? बरं बरं
मग मी तुमची कंप्लेंट घेते, काय अडचण नाही, पण मला ना लय ताण लागेल.
बरं, चालेल, पाणी आणील मी फक्त.
हा का?
हा हा चालेल चालेल, ठीक आहे, आणतो लवकर, माझं काम लय अर्जंट आहे.
हा काही आणा पण आणा. हा हा या. अहो तुम्ही आम्ही इथंच, मी कुठे चालले का पळून?
हा आलो आलो.
पाणी तर भेटन प्यायला, सकाळपासून पाणी नाही पिले. बरं झालं कोणतरी भेटलं आता. ते एक सकाळचं जोडपं आलं, त्याला सांगितलं, ते तिकडून तिकडंच गेलं, वापस आलंच नाही ते पाणी घेऊन. अय त्याला सांगितलं ना वाय ना तिकडं, काय वायता का आणतो का येते काय माहिती पाणी घेऊन. म्हातारे पण कामाचं आहे विचार, ऐकलं पाणी आणतो म्हणे, घाबरते लोक पोलिसाला, मग कपड्याची पावरच तशी राहते.
हो घ्या मॅडम, पहा बरं आता इतकं अर्जंट गेलो आणि पाणी आणलं तुम्हाला.
आणलं आता तुम्ही मग अर्जंट काम केलं ना, मी पण तुमचं अर्जंट करेन, काय टेन्शन नाही, बसा तुम्ही निवांत बसा, होईल सगळं होईल.
हां नाही नाही, लय अर्जंट करा, निवांत बसतो मी. अहो सकाळचं मला पाणी नाही का, जेवण नाही का, खावण नाही, काही नाही.
घ्या पाणी प्या तुम्ही पण.
हा मी पेतो थोडं.
मग माणूस की विसरली नाही पाहिजे माणसानं, हे काम आहे चालूच राहणार आहे.
हा चला अजून एक बाटली आणून देईल, पण माझं काम करा बुवा आज.
हा बोला आता काय?
काय आहे,
हा
गोठ्या हरवला.
काय?
गोठ्या.
कोणाचा?
माझा.
अहो, ही काय तक्रार झाली का काका?
आता काय सांगायचे?
हा.
काय सांगायचं तुम्हाला? मी रात्रीपासून तसा जेवेल नाही, रात्रभर जागा आहे.
अहो, तुम्हाला कोणाला काय सांगावं ते तर कळतं का? पोलीस आहे, कपडे पहा माया, काय तुम्ही?
का? अहो, माझा गोट्या हरवला.
अहो, तुमचा गोट्या हरवला, तुमच्या घरी जाऊन पहा ना तुम्ही, इकडे कुठं?
नाही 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 नाही, मग आता कंप्लेंट द्यायला आलो ना आता.
बरं, हा काय विषय आता गोट्या हरवला म्हणजे?
अहो, 24 तास झाले, मी इतकं जाम झालो, भाकर सुद्धा नाही खाली, मला गोड लागाना.
अहो, असं जर कोण ऐकलं ना गोट्या हरवला तर लय मारतील पहा तुम्हाला.
हा. नाही नाही, असं कसं काय मानते?
मग?
असं नाही नाही नाही, मला मी त्याच्याशिवाय जगूच शकत नाही ना.
काय शे?
गोट्याशिवाय.
अहो, आता गोट्या कस काय हरवला तुमचं? तुम्ही कुठं होते तेव्हा?
हो मॅडम, काय सांगावा, त्या गोट्याशिवाय मी जगू शकत नाही.
अहो, तुमचा गोट्या
काय आता काय सांगावं तुम्हाला, हं?
अहो, गोट्याशिवाय कोणीच जगत नाही, पण मग हे असं काय सांगू राहिले तुम्ही?
अजिबात नाही. मी आहे ना इतका जाम झालो, रात्रीपासून रात्रभर हिंडत होतो मी.
काय आला?
रात्रभर पाहत हिंडत होतो गोट्या. हो, रात्रभर पाहत होतो, काय सांगावा, रात्री जेवलो नाही, खावलो नाही, तसाच हिंडतो. सकाळचा आता आता म्हणलं पोलीस स्टेशनला चला, 24 तास झाले, यांच्याकडे कंप्लीट देऊ आपण.
आपण गोट्या काय हाराची वस्तू आहे का?
नाही नाही, आता काय सांगावा, 24 तास झाले तसा मी अन्न नाही आणि पाणी नाही.
सांगा, नाव काय?
गोट्या.
हा, त्याचं वर्णन?
वर्णन काळा आहे.
हा.
काळा.
गोट्या.
हा.
हा, पुढं?
दाढी आहे त्याला एवढी.
पुढं?
गोट्या
वर्णन सांगा कस.
वर्णन छोटाच होता.
हा, कसा होता? हा.
हा.
काळा, गोरा?
काळा आहे.
काळा.
हा.
पुढं?
काय नाही, त्याला दाढी आहे.
म्हणजे एवढा मोठा होता?
हा, पण हाईट लहानच येतो.
दाढी मिशा?
हा, दाढी मिशा.
हा, हाईट कमी.
हाईट कमी.
आणि दिसायला?
दिसायला काळाच येतो.
काळाच आहे, पूर्ण काळा?
हा, पूर्ण काळा.
हा. कुठून पळाला?
कपडे धुवून पळाला.
गोट्या?
हा.
कपड्यातून कसं पळाला?
अहो, झोपेला असताना पळाला.
असं सांगा ना, तुम्ही काय सांगू राहिले, मी काय ऐकू राहिले?
ते आता कपडे धुवून मग झोपेला होता तो, कपडे धुवून गेला पळून. हा.
काका, गोट्या कपड्यातून पळू तर तुम्ही काय करत होते?
मी झोपेल होतो, नेमकी झोपायची.
हा, पुढं?
दणकी मॅडम.
पुढं.
एक मिनिट, तुमचा नंबर द्या.
हा, नंबर.
अहो, माझा ऐका पहिला.
2 मिनिटं, नंबर.
6362.
6362.
6566.
सगळे सटासट.
हा.
अहो, काय नंबर आहे का?
नाही नाही, हाच नंबर आहे, BSNLचा या.
सटासट.
BSN.
जुना जुना नंबर आहे हा.
बरं, या तुम्ही आता, जा सापडेन
हा.
माझी कंप्लीट घ्या.
तेव्हा फोन करीन मी तो.
नाही नाही.
माझी कंप्लीट घ्या.
हा, बोला काय?
अहो.
रातपासून मी छकुलीच हरपली.
काय?
छकुली.
छकुली हरपली?
हा.
आणि तुम्ही कुठे गेले होते?
मी घरातच होती.
आणि मग छकुली असता तुम्ही काय केलं?
ती घरातच होती.
ती घरात, तुम्ही घरात, मग गेली कशी?
हा. ते काय माहित कशी काय गेली.
हा, बरं सांगा नाव.
छकुली.
पूर्ण नाव.
छकुली शिरपत आपटे.
छकुली शिरपत आपटे.
हा.
आपटे कुठे नाव राहतं का?
आमचं आपटेच आहे.
हा, पुढं?
हाईट छोटीच आहे.
छोटी, दिसायला?
दिसायला गोरी आहे.
एकदम गोरी?
हा.
गोरी, हा.
आणि असे नाही का शेडूल केस आहेत.
एवढंच होतं केस.
म्हणजे बॉबकट.
हा, बापकटे.
बॉबकट. पुढं कपडे?
हा बस. हा, कपडे पॅन्ट शर्ट घालत होता, jeans pant.
Jeans pant T shirt.
हा बस एवढंच होतं.
<clears throat> अजून तुमचा नंबर द्या.
94 95 96
94 95 सगळे 9 9च का?
9 9च आमचे.
हां हां हां.
हा
आणि आता तुम्हाला आम्ही फोन करू तेव्हा या.
पण थोडं अर्जंट बाबा, माझी पोरगी लहान
हो,
अहो
आहे.
माझा आहे ना गोट्या लवकर पा.
काय छोकरी गेली तर बस मी झोप भूक सगळी उडाली.
आपण ते जाऊ सर, तुम्ही करता काय?
हां,
मी घरात काम करू लागली, ती केव्हा गेली का काही माहितच नाही मला.
या पा, मी जरी ड्युटीला ना, मी काही यांचा गोट्या तुमची छकुली पाहायला नाही यायला, माझी ड्युटी.
यांचा गोट्या हरपला का?
हा
तुमचा गोट्या केवढा होता?
गोट्या आमचा बारीक आहे.
माझी छोकरी बारीकच आहे.
हाच आहे का?
हा
मग पहा ना तिकडे तुमचं होत असेल सुलानामा काहीतरी.
हां,
अहो मी लय शोधलं तिला, नाही सापडते म्हणून तिकडे आली मी.
काय शोधलं आता ते मी यांनाच सांगतो, रात्री जायला आमचा गोट्या.
तुमच्या गोट्या दाढी मिश होती, तुमची छकुली बॉबकटवाली होती,
हा हा
ना
हा,
मग दोघं पळून तर नसन गेले.
अहो लहान लहान आहे तर मग
लहान होती का? नाही मग नसन.
नाही नाही, मग आमच्या दाढी मिशा होत्या.
त्यांच्या दाढी मिशा होत्या.
हो जरी तुम्ही त्याचं नाव गोट्या ठेवलं पण तो पोरगा मोठा आहे ना, दाढी मिशा म्हणल्यावर मोठा झाला ना तो.
हा हा हा, मोठा मोठा आहे.
नाही माझी छकुली लहानच आहे.
हा ना.
हम्म.
हम्म.
आता काय सांगा, सगळ्या केसी ना आमच्याकडे पळून जाणारे जीव राहिले.
बाई मॅडम तेवढी मी पोरगी पण आहे ती, तिला काय झालं मग काय होईल?
हो, मला आहे ना, अहो जेवणच नाही जाणार त्या तो सापडल्याशिवाय.
हा
पोरगा एकच नंबर आहे गोट्या.
म्हणजे गोट्या पोरगा आहे का?
हा
बरं मी दुसरंच काय समजत होती काय माहिती. बरं गोट्या
हा
मॅडम
पूर्ण नाव सांगायचं ना, मग तुम्ही नुसतं गोट्या गोट्या करू राहिले.
हा हा, ते गेलं, ते विसरून गेलो ते मी नाव.
पूर्ण नाव सांगा आता. हा गोट्या पुढं काय?
सर्जेराव गाले.
सर्जेराव घाले.
हां,
काय नाव ठेवते बाई, घाले.
तुमचं आडनाव काय हो?
हा माझं दणके.
तुमचं आडनाव काय? बर हा मला माहिती आहे. माझी छकुली पान तेवढी.
अहो छकुली सापडा जाणार कुठे, जाऊन जाऊन येईन वापस.
नाही मला त्याशिवाय करमच ना, सर घर खायला उठलं मला.
होतं ना छकुली गेल्यावर मग तिला जवळ घेऊन झोपायचं ना तुम्ही.
अहो ती जवळच राहती, पण ती कशी काय गेली काय माहित.
अहो तुमची छकुली गायब होती, तुम्ही काय झोपीत राहता का?
गेली असेल लेकराच्या नांदानं खेळायच्या ना.
मग त्या लेकरामध्ये पाहायचं ना.
पाहिलं रातपासून तिला आम्ही शोधायला लागलो.
अहो छकुली हरवली म्हणजे का?
मानवरा दारू पिऊन झोपला घरात, शोधून शोधून ते वैतागून गेला.
हा का?
ते म्हणतो तुला लेकर सांभाळत येत नाही का?
बरं आता नंबर द्याल ना तुम्ही.
बरं हो, माझा गोट्या पा.
थांब तो गोटे राहते बाबा बाजूले, मग
अहो तुमचा गोट्या पाहतो काका.
ए लवकर लवकर.
चकली पाहू दे पहिले मला.
ए तू छकोली राहू दे.
हा तुमचं गोट्या सापडा.
तो गोटे मोठा आहे, मग चकली लहान आहे.
हा
हा मग तुम्ही इथं भांडणं करू नका,
त्या गोट्याला दाढी मिशा आल्या.
हा, थांब.
आवाज बंद. हा चल तुम्ही नंबर द्या ना, तुम्ही जा आता, तुम्हाला मी फोन कर.
हा, बरं बरं चाल.
तुमचा गोट्या सापडला का तुम्ही घ्यायला या.
भाऊ मला राहत नाही त्याच्याशिवाय, झोप नाही मला, जेवण नाही, काहीच नाही ना.
अहो आता कळालं मला तुमचा गोट्या पोरग आहे. हा हा
अहो ती पोरग आहे, माझी पोरीच जाते.
हा हा, चालेल, ठीक आहे.
हा या तुम्ही.
मॅडम त्या छकुलीचं पा बरं का.
पाहिलं ना, ह्या अशी काही लोक येते घेऊन. आता गोट्या का हाराची वस्तू आहे का बरं? मग नंतर
त्याचं काय माहित गोटे हरपले हरपला तर, पण माझी छकुली पा बाई, मी कशी मला तेवढी.
तुमची पोरी जाते ना, मी पाहून देईन तुम्हाला, तुमचा नंबर गेले नंतर या तुम्ही, मी फोन करते ना.
कवा येऊ मी?
तेवढं पापर का गोट्या राहू दे बाजूला, त्याचा गोट्या येईल.
हा.
तो समजदार आहे, पण माझी पोरगी समजदार नाहीये.
हा, ते गोट्या मोठ्या दाढी मिशाय त्याला.
मग मग पोरीला अजून ती एवढं ते गोट्या दाढी मिशा आल्या बाबा, छोकली लहानच आहे.
हसायला.
अहो लहान आहे तर मग सांभाळायची ना मॅडम तुम्ही.
तुम्ही तेवढं पापर का.
हा चालेल चालेल, मी फोन करते.
हा, जाऊ का मग?
हा.
मी पापर वाट पाहिजे फोनच तुमच्या.
अहो मी फोन करते ना तुम्हाला.
मी राहू शकत नाही तिला सोडून.
हा ना, मग आधी सांभाळायची ना बाई.
मग बाई ती कशी गेली मला नाही माहित, मी तिला लय जीवाची जप सांभाळते.
बर बर.
आता सापडे ती सोडच नाही, पदरात बांधून ठेवील मी तिला.
कपड्यात गुंडाळून ठेवा तिला.
ती कपड्यातच राहती.
हा.
हा, ती काय अशी काय उघडी राहते का?
काय?
छकुली.
अहो चकुली म्हणजे कोण?
पोरगी.
मग मी पोरगीच म्हणले ना.
मग पोरगी कपडे घालेलेच राहते ना, का उघडी राहते आता?
हा असं बरोबर.
मॅडम तुम्ही काही समजता त्याचा गोठा हरपत म्हणजे मी तुमची झोप झाली का?
अहो मला रात्री ड्युटी, दिवसा ड्युटी, कवा झोपायचं मॅम त्याच्यात?
अहो मॅडम ते सांगते मग गोठा हरपत तुम्ही दुसरं समजलं, आता मग छोकरी तुम्ही ते दुसरंच अर्थ समजलं बाई.
अहो तुम्ही म्हणा चकुली काय उघडी राहते का कपड्यात राहते, मग मी काय समजायचं?
जाऊ द्या, मग छोकली पोरगी आहे, तिला शोधा.
बर.
आणि मी फोनची वाट पाहिजे.
फोन करते मी. हा.
हा.
अरे काय केस आहे आजच्या चकुलीन गोट्यान. एक तर मी रात्री ड्युटी केल्यामुळे माझी झोप होईल नाही, आणि अशी केस आल्या ना आज मला काहीच कळून नाही राहिलं, सुधरू पण राहील. नम्रता घेतले, आता कोण पाहिजे त्यांना? अरे पाहतील चट येतील ना आता, मोठे ऑफिसर आले का मग जाऊ गाडी घेऊन पाहू कुठं गोट्या आहे कुठं छकुली. साईडला साईडला चल. भूक लागली, अजून कोणी येईना. इकडं आले का मग मी बरोबर जेवायला सुट्टी घेईन.
नमस्कार.
नमस्कार. बोल.
काय चाललंय मॅडम?
काय नाही, आता एका ड्युटीवर आहे.
कसं काय कामधंदा चालू आहे?
ड्युटीवरच आहे.
ड्युटी करताय ना?
अहो पण आता एवढी बेकार समस्या चालली ना.
अहो ती एक कंप्लीट आलेली आहे तुमच्याकडं, तिच्यावर रिपोर्ट आलेला आहे.
हा. हा ना, तीच ना. काय?
गोट्या आणि छकुली हे पळून गेलेले आहे कुठेतरी.
गोटे छकुलीची ना? अहो त्याने जसं डोकं खाल्लं माझं, एक ते म्हातारा आलं त्याचं गोट्या हरवला आणि एक ती बाई आली ती छकुली हरवली.
हो. हां. आणि मग तुम्ही याच्याबद्दल काय रिपोर्ट केला तयार?
त्यांचे नंबर घेतले मी, सांगितलं आम्ही शोध घेतो, सापडले का फोन करतो.
घेतले ना? हो. असं ना?
हा.
पण त्यांचे ना लवकर शोध लावा.
हम्म.
आणि गोट्या आणि छकुली हे दोन्ही पळून गेलेले.
हम्म. हा.
हो.
अहो मग त्यांच्या घरच्यांना सांगावं लागेल मग.
आम्हाला क्राईम बँचला ते त्यांचं ते आम्हाला व्हिडिओ क्लिप दिसली.
हो का?
हो.
हो बरं झालं तुम्ही माझं अर्ध काम करून टाकलं लगेच.
हो.
मी त्यांच्या घरच्याला फोन लावते.
हो हो, तेवढं काम लफडे वाढतं.
छकुलीचं आणि गोट्याचं काय लपडे करू राहिले लोक बी, काय कळना.
हो. आता काय करताय मॅडम, आता हे जमियामध्ये चालूच राहणार आहे सगळं काही.
हा ना.
आपलं काम आपल्याला करावंच लागणार.
हा नाही नाही, बरं झालं तुम्ही माझं अर्ध काम केलं माहिती का.
हो, तुम्ही तेवढं बघा.
हॅलो.
हॅलो.
हा सर्जेराव ना?
हा.
अहो तुमचा तो गोट्या सापडला बरं का.
कुठे सापडला हो?
अहो तो गेला छकुली सोबत पळून.
हा, तर गोट्याला धरलं का तुम्ही?
धरायचं काय आलं आम्ही, ते आम्हाला सापडून तेव्हा, पण आमच्याकडे ना माहिती आली का ते दोघं पळून गेले.
तिकडं तुम्ही गोट्याला खोलीत ठेवा.
तो गोट्याला कोणत्या खोलीत ठेव?
अरे खोलीत ठेवा.
अहो आमच्याकडे काय अंधार खोली बी नाही आणि तुमचा गोट्या बी आमच्याकडे नाही, ते पळून गेले.
आमच्या हातात आलं का आम्ही तुमच्या सवादेनं करू म्हणा.
आता मला
हा जेव्हा आमच्याकडे येतील ते तेव्हा आम्ही तुमच्या हवली करून देऊ.
हा,
किती घंटे देतील?
आता घंटे का आम्हाला विचारून गेले का ते?
चालू आहे म्हणा.
शोध चालू आहे त्यांचा.
बरं बरं बरं, तुम्ही आला का त्याला कोंडून ठेवा तुमच्या खोलीत.
हा चालेल चालेल, ठेवा.
हा.
त्या बाईला फोन करावा लागेल पहिले, तिची छोकुले हरवले ना.
हो.
काय नाव सांगितलं होतं तिनं काय माहिती तिचं.
काय तिचं नाव आहे आपटे.
हॅलो.
हॅलो.
हा, चकुली आपटीची आई?
हा हा.
हा, ती तुमची चकुली सापडली.
कुठे आहे? आहे का तुमच्याकडे?
अहो सापडली म्हणजे ती ना तो गोट्या नव्हता गोट्या.
ते बाबा केस घेऊन आलता ते?
हा, त्याला दाढी मिशावाला गोट्या.
हा हा.
त्याच्यासोबत ती पळून गेली.
अरे देवा, त्याचा गोट्या तर लय मोठा आहे, मग छोकरी लहानच आहे.
हा, ते तुम्ही बघून घ्या, पण आमच्याकडे आहे ते चकुली लहान आहे म्हणते. अहो ती लपडे करून पळून गेली ती.
अहो तिला त्या गोट्याने फसविला असेल, मी पोरगी तशी नाही.
बरं ते आमच्याकडे येऊन द्या आम्हाला, आता माहिती झाली का ती पळून गेले.
मॅडम तुम्ही शोधा, एवढा काढला ना तिला शोधा आता तुम्ही.
तिकडं पण.
हा.
मग छोकरीला वापस करा बाई मला, ना तुम्ही मरून जाईल.
हा चालेल चालेल, हा ठेवू का?
हा हा हा.
हो ते म्हणते आमच्या ताब्यात द्या म्हणते.
अहो आपल्याला शोध लागल्यावर आपण ताब्यात घेणारच आहे ना.
हा मग तसं करू आहे का, आहे का?
हो, ताब्यात केल्यावर त्यांना बोलून घेऊन त्यांच्या समाधानी करून देऊ.
हा.
आणि आपण ऑफिसमध्ये चेक करू.
हा चला चला.
हो चालेल.
चल बरं झालं हा त्याला सांगून दिलं.
हो.
ती निवांत राहतील.
हा, आपलं काम आपण.